नमस्कार, मी vidya Ranpise तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. मी बनवणार आहे आज कांद्याची पात आणि गावाला याला म्हणतात कांद्याची पात आणि मुंबईमध्ये म्हणतात कांद्याची भाजी, पण मी याला कांद्याची पातच बोलणार. जुनं ते सोनं, जुन्या वस्तूंची नावं ते आपण का बदलायची. आणि चला मग मी आणली कांद्याची पात हिरवीगार एकदम ताजी ताजी. आता मी याला त्याचे कांदे स्वच्छ सोलून कापून घेतली धुवून स्वच्छ एकदम. आणि आता याला मी बनवायला घेणार आहे. तर मी इथं कढईमध्ये ठेवलेलं आहे तेल. तेल नाही टाकलं अजून, कढई गरम व्हायला ठेवली. तर त्याच्यात टाकणार तेल मी. आणि तेल टाकलं की तेल चांगलं गरम होऊ देणार. आणि त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि मीठ वाटलेले ते टाकणार. मिरची लसूण चांगलं लाल होऊ देणार तेलात कडकडीत. बारीक गॅसवर, जास्त फास्ट नका करू, नाही ठसका उठतो नाक्या गडबड. बारीक गॅसवरच लाल करायची. आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही इकडे कांदा कापून, सॉरी टमाटा कापून, कांदा चला टमाटा कापून घेतलाय बारीक, तो आता मी टाकणार आहे ते लाल मिरची झाल्यावर. लाल मिरची झालेली चांगली कडकडीत. आणि आता टाकला टमाटा. टमाटा चांगला गार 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 बनवायचा, कारण चांगला लाल केला जाड कातड्याचा असला तर तसाच राहतो खापाच्या खापा. तर त्यासाठी चांगला बारीक गॅसवर चांगला त्याचं पाणी होऊ द्यायचं, चांगलं एकजीव करायचं त्याला. आणि मग त्याच्यात एकजीव झाला की मग मी इकडे धुवून ठेवलेली आहे कांद्याची पात, सॉरी डाळ. ती डाळ टाकणार, तुरीची डाळ टाकणार आहे मी. भिजावली धुवून 10 मिनटं भिजत ठेवली, कारण लवकर शिजत नाही म्हणून भिजाय ठेवली. जर मुगाची असती तर तुम्हाला भिजाय टाकायची गरज नाही, आणि हरभऱ्याची असेल तरी बी टाका 10 मिनटं भिजाय. तर डाळ टाकली आणि डाळ चांगली हलवायची, परतायची, लाल परतायची, म्हणजे लवकर जेवढी कच्ची असेल तेवढी नाही का लवकर लवकर शिजती. लाल परतायची, लाल परतून झाली की मस्त मग त्याच्यामध्ये इकडे कांद्याची पात धुवून भिजायला ठेवली मी, कारण भिजायला असते तर काय मातीचे कणबीन असेल तर भिजून खाली राहतात आणि मग वरच्यावर भाजी घ्यायची. त्यासाठी मी भिजाय टाकलेली आहे बघा. आता मी घेते कांद्याची पात, हे बघा. आता ते टाकणार मी त्याच्यात, त्या मिश्रणामध्ये. एकदम झणझणीत कडकडीत कांद्याची पात करणार आहे, एकदम मस्त. चांगली इतळून घ्यायची, जास्त पाणी नाही ठेवायचं. चांगली पिळून घ्यायची बरं का.
त्याला हलवायची चांगली हलवून त्याला पण चांगली डाळ आणि ती चांगली मिक्स करायची. केली का मिक्स चांगली मस्त की मग लगेच त्याच्यावर ठेवून द्यायचं झाकण 5-10 मिनिटासाठी बारीक गॅसवर. फास्ट गॅस नका करू लई, नाहीतर मग पाणी आटून जाईल आणि लागल खाली. बारीक गॅसवर म्हणजे पाणी सुटतं त्याला. 5 मिनिटांनी मग बघायचं पाणी सुटलंय का, डाळ बी शिजली का काय बघायची. बघा अरे बंद झालं माईकचं. बघा घेतली मी. अरे देवा काय झालं याला, आज काय झालं, आज डाळ शिजली का बघायची. डाळ शिजलेली आहे, गरम आहे लई. शिजली बघा आपली डाळ. तरी पण थोडंसं पाणी येतं, मी थोडंसं अजून झाकण ठेवणार आहे. आणि जर तुम्हाला लईच कच्ची डाळ वाटली थोडंसं किंचित पाणी टाकायचं डाळ शिजायपुरतं. त्यावर ठेवायचं झाकण थोडं 2 मिनिटं. 2 मिनिटांनी बघितलं, आता खोलून बघूया आपण झाली का. मस्त झाली कांद्याची पात एकदम झणझणीत, मस्त एकदम. अशी एकदा करून बघा कांद्याची पात साध्या आणि सोप्या पद्धतीत. चला मग आता या जेवायला. कांद्याची पात, चपाती, ज्वारीची भाकर, आजचं दुपारचं जेवण. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सर्वांनी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.